दीपप्रज्वलन करावं.
Sir, sir.
सर्व कणकवलीकरांना, रसिक बंधूंना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी या ठिकाणी रसिक म्हणून नाटक पाहायला आलो आणि मला एवढा मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आचरेकर प्रतिष्ठानचा मी अत्यंत आभारी आणि ऋणी आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये एकमेव कणकवली असं शहर आहे की गेले 40 वर्षे हे लोक सांस्कृतिक चळवळ चालवतात. सांस्कृतिक चळवळ चालवणं म्हणजे घर जाळून कोळशाचा व्यवसाय करणे असं आहे ते. आणि हे अविरतपणे काम करतात आणि ह्यांचं हे काम मी जवळून पाहतो आहे. मला जेवढी शक्य आहे तेवढी मी त्यांना माझ्या परीने मदत करत आहे. आणि मी 6 महिन्यानंतर रिटायर होणार आहे, तर रिटायर झाल्यानंतरसुद्धा मी तुम्हाला योगदान देणार आहे, कारण ही सांस्कृतिक चळवळीतून माणसं घडलात. मी सुद्धा एक संवेदनशील अधिकारी आहे. माझ्याकडे जी संवेदनशीलता आहे तीही केवळ सांस्कृतिक चळवळीतून आलेलं आहे. तुम्हा लोकांना त्याचं श्रेय आहे. जे काही माझ्या हातून चांगलं जे काम झालं आहे ते सांस्कृतिक चळवळीला आहे. हे मोठं काम, हे मोठं शिवधनुष्य आपण पेलत आहात, तर तुम्हाला या कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या संवेदनशील अधिकाऱ्यांना आपण बोलवलं, सन्मानित केलं, त्याबद्दल मी या ठिकाणी आचरेकर प्रतिष्ठानचं अत्यंत ऋण व्यक्त करतो. त्यांचं
मागल्या आणि पुढल्या स्टेशनच्या मधोमध नेमकं जे गाव येतं ना, ते आमचं गाव, माझं गाव. ज्या गावामध्ये तुमची बैलगाडी, घोडागाडी, मोटरगाडी, ST, railway कधीच थांबत नाही, ते आमचं गाव, माझं गाव. इतकं असूनही तुम्ही ज्या गावामध्ये उतरायचं ठरवता, पण नेमका त्याच वेळी तुमचा डोळा लागून जे गाव चुकतं ते, हो हो, तेच, तेच आमचं गाव, माझं गाव. तुम्ही कानाला कोणत्याही डबड्या लावा, त्यात कितीही काड्या घाला, पण तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचणार नाही. मालवणी, मराठी, हिंदी, इंग्रजी कोणत्याही भाषेत कितीही पत्र पाठवा, ती सगळी परत फिरून तुम्हालाच येतील.
इतिहासात आमच्या गावाला मान मिळाला नाही, भूगोलात आमच्या गावाला स्थान मिळालं नाही आणि कोणत्याही पेपरात, पुस्तकात आमच्या गावाला पान मिळालं नाही.
हो, म्हणून थोडक्यात सांगतो. असं म्हणतात की कधीतरी कोणती तरी जंगली रानटी माणसं रानडुकरामागं धावत धावत नदीपाशी आली. धावता धावता रानडुकर नदीत पडलं. माणसं वाकून पाहू लागली, डुक्कर आत्ता वर येईल मग वर येईल. अहो पण येईच ना. वाट बघता बघता लोकांनी नदी किनारी शेती करायला सुरुवात केली. मग बैल आले, गाई म्हशी आल्या, शेळ्या मेंढ्या देखील आल्या. हळूहळू नदी किनारी गाव वसू लागलं. या नदीनं सगळ्यांना झुळूझुळू पाणी दिलं, किलबिल किलबिल गाणी दिली, अख्ख्या देशातून वाहून वाहून आणलेली सुपीक माती दिली आणि आम्हा सगळ्यांना राहायला जमीन दिली.
मातीतलो जन्म आमचो, मातीतला जीना, हाती नांगर धरून आम्ही नांगर तावराना. हाती नांगर धरून आम्ही नांगर तावराना, हाती नांगर धरून आम्ही नांगर तावराना. अहो, भूगोलात जरी आमचं गाव नसलं तरी आमच्या गावाला मात्र भूगोल आहे. या दाखवतो.
ही लांबून आमची नदी येते आणि त्या डोंगरापाशी जाऊन वळते.
हा, आणि त्याच डोंगरावर बरं का आमच्या गावदेवाचं मंदिर सुद्धा आहे.
आणि हा, ती नदी पल्याड दिसते ना, ती मस्जिद.
ऊन वारो थंडी पाऊस सगळा घेता अंगार, राब राब राबताव तेव्हा मिळता भाकरीनी डांगार. राब राब राबताव तेव्हा मिळता भाकरीनी डांगार, राब राब राबताव तेव्हा मिळता भाकरीनी डांगार. अहो, इतिहासात जरी आमचं गाव नसलं तरी इतिहास घडवणाऱ्यांची पोटं कुणी भरली? कुणी? अहो, आपल्या शेतकऱ्यांनी.
ती बघा, ती नानाची जमीन. तुम्हाला सांगतो, नाना जे जे काही पेरतो ना ते उगवतच बरं.
हा, आणि तकडे रफिकच्या फुलांची बागा आपण सांग ना.
ती बघा तिकडे. हो, तिकडे नाही, इकडे इकडे तुझ्याची आमराई.
हा, आणि त्या तिकडे भरणावर ना आमच्या सोनाकाची भात शेती.
ईश्वर थकल्यावरती नवटांग वाईट लागता, चार दाण्या पिराडाचा कसा बसा भागता. चार दाण्या पिराडाचा कसा बसा भागता, चार दाण्याची राडाचा कसा बसा भागता.
अहो, आमचं गाव जरी पुस्तकात नसलं ना तरी आमच्या गावातल्या माणसांवर पुस्तकाच्या पुस्तकं लिहिता येतील.
हो पाहुणं, मागता मिळत नाही, नकोताच देना.
हा. देणार नाही, घेणार आणि कंदील लावून जाणार.
आता कसा बोललास?
हा.
मागता मिळत नाही, नकोताच देना.
हा.
चणे बिने टाकून पुढ्यात दात तोडून घेना.
काय?
चणे बिने टाकून पुढ्यात दात तोडून घेना.
हे?
विकासाच्या नावाखाली लुबाडू सोडा, विकासाच्या नावाखाली लुबाडू सोडा. बरोबर करता आमका मताची हा, बरोबर करता आमका मताची हा.
महाराज, ही माणसं आहेत.
माणसं म्हणजे या भूपटलावर इतकी काळी किळमिळी आणि रासवट माणसं राहतात.
जी. हो हो, महाराज, हे शेतकरी आहेत महाराज. महाराज, हे तेच शेतकरी आहेत ज्यांची हिरवीगार धरणी बघून तुम्ही प्रफुल्लित झाला होतात महाराज.
हे शेतकरी आहेत?
जी महाराज.
हे तेच शेतकरी आहेत?
जी महाराज, हे तेच शेतकरी आहेत महाराज.
सेनापती.
जी महाराज.
गावकऱ्यांच्या घंटाबंधन समारोहाची सुरुवात करा.